लग्न म्हणजे काय? प्रेम, विश्वास आणि आयुष्यभराची साथ. बेडरूममध्ये एखाद्या बायकोने नवऱ्याला नकार दिला तर त्या नवऱ्याची भावना दुखावली जाते. गोष्ट आहे साराची, तिच्या वेदनेची, आणि ही वेदना ऐकणं ही आजच्या काळाची गरज आहे. सँडी आणि सारा यांचं लग्न होतं. सँडीला चांगला जॉब असतो, त्याचबरोबर सारा ही देखील शिकलेली, गुणी, त्याचबरोबर चुणचुणीत आणि हुशार अशी मुलगी असते. सँडी आणि सारा यांचा संसार सुरू होतो, सुखी दाम्पत्य जीवन सुरू होतं आणि हे सगळं जीवन जगत असताना मग त्यांचं बेडरूम लाईफ हे देखील सुरू असतं आणि त्यांचं जे जीवन आहे पैशा पाण्याने समृद्ध असतं. त्याचबरोबर घरी गाडी असते, बंगला असतो, या सगळ्या गोष्टी असल्यामुळे सारा तिच्या सुरुवातीच्या आयुष्यामध्ये आपल्या पतीसोबत सुखाने नांदायला तिने सुरुवात केलेली होती. या दोघांचं बेडरूममधलं आयुष्य काहीसं संघर्षमय झालेलं होतं, कारण सँडी अनेक वेळेला सारावरती जबरदस्तीने शरीर संबंध ठेवायचा आणि बऱ्याच वेळेला साराचा जरी नकार असेल तरी देखील सारासोबत संबंध ठेवायला तो उत्सुक असायचा आणि अनेक वेळेला तिच्या नकाराकडे दुर्लक्ष करून तो मात्र तिच्यावरती बळजबरी करायचा. आता साराच्या मनामध्ये अनेक विचार यायला लागले होते. एके दिवशी बेडरूममध्ये बसलेली असताना ती स्वतःच्या मनाशी विचार करत होती, कदाचित आज मी एक स्त्री आहे जिच्यासोबत तिचा नवरा हा शरीर संबंध बळजबरीने ठेवतो. माझ्यासारख्या अशा अनेक स्त्रिया असतील ज्यांना देखील त्यांच्या नवऱ्याकडून बलात्कारासारख्या घटना त्यांच्या बाबतीत घडत असतील, जबरदस्तीने संबंध ठेवले असतील, त्यांच्या नकाराचा विचार न करता त्यांच्याशी जवळीक साधली जात असेल, त्यांचं बेडरूममधलं आयुष्य हे काटेरी होत असावं असं साराच्या मनामध्ये अनेक विचारांचं काहूर त्या दिवशी तिच्या मनामध्ये माजलेलं होतं. या सगळ्या गोष्टी आपण कोणाकडे बोलून दाखवणार? आपण आपल्या माहेरी याची वाच्यता करू शकत नाही किंवा इतर कोणालाही सांगू शकत नाही. त्यावेळेला मग पटकन तिच्या मनामध्ये तिच्या मैत्रिणीचं नाव आलं. तिला असं वाटलं की आपली जी मैत्रीण आहे ही मैत्रीण आपल्याला काही ना काही याच्या बाबतीमध्ये चांगलं मार्गदर्शन करेल. तर तिने तडक फोन उचलला आणि आपल्या मैत्रिणीला आपली कैफियत सांगितलेली आहे. मैत्रिणीला ती म्हणते की आम्ही आमच्या बेडरूममध्ये गेल्यानंतर रोजच्या रोज माझ्या नवऱ्याला माझ्याकडून अपेक्षा असते की मी त्याच्यासोबत शरीरसंबंध ठेवावे आणि मग त्याच्यासोबत शरीरसंबंध ठेवत असताना मला काही त्रास होतोय, मला काय वाटतंय, माझं सुख कुठे आहे, या कुठल्याही गोष्टीचा तो विचार करत नाही. त्याला फक्त आपलं स्वतःचं सुख दिसत असतं. माझ्याशी संबंध ठेवल्यानंतर, शय्यासोबत केल्यानंतर तो मात्र दाराडूर झोपी जातो. दुसऱ्या बाजूला मात्र मी बेडरूममध्ये माझ्या बेडवरती नवऱ्याच्या कडेला रात्र रात्र तळमळत असते. अनेक वेळेला मला माझी मासिक पाळी असताना किंवा काही त्रास होत असताना, पोट दुखत असताना किंवा माझी शारीरिक तब्येत बरोबर नसताना देखील मला माझ्या नवऱ्याला जे हवंय ते सुख द्यावं लागतं. आता दुसरीकडे मात्र तिची ही मैत्रीण मन विषण्ण करून, मन घट्ट करून आपल्या मैत्रिणीची कैफियत ऐकत होती. तिची मैत्रीण म्हणते, ज्या वेळेला लग्नामध्ये मी जिजूंना बघितलं होतं त्यावेळेला मला ते अजिबात असे वाटले नाहीत. मला असं वाटत होतं की ते तुझी खूप काळजी घेत असणार, पण तू जे सांगितलेलं आहे ते मात्र अत्यंत विदारक आहे, भयानक आहे. आता याच्या बाबतीमध्ये तुला मार्गदर्शन करावंच लागेल किंवा तुला याच्यातून मार्ग काढावाच लागेल. तर ही जी मैत्रीण असते ही शिकलेली असते.
तिची मैत्रीण म्हणते की तुला याच्यातून मार्ग काढण्यासाठी तुला एखादा समुपदेशक किंवा एखादा सामाजिक कार्यकर्ता यापैकी कोणीची तरी गरज लागू शकते. त्यावेळेला मात्र मग एक नाव ही तिची जी मैत्रीण आहे ही मैत्रीण तिला सुचवते आणि दोघी मिळून त्या सामाजिक कार्यकर्त्याची भेट घ्यायचं ठरवतात. दुसरा दिवस उजाडतो. सकाळी लगबगीने सारा तयार होते आणि आपल्या घरातून आपल्या मैत्रिणीच्या घरी जाते. मैत्रिणीच्या घरातून मग ते एक टॅक्सी करून त्या समुपदेशकाच्या किंवा सामाजिक कार्यकर्त्याच्या घरी जातात आणि तिथे गेल्यानंतर चहापाणी होतं. सामाजिक कार्यकर्ते यांची भेट घेतल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते असं म्हणतात की बाई काय झालं? आणि आता साराच्या मनामध्ये प्रश्न असतो की एखाद्या परक्या पुरुषाला आपण आपली कैफियत कशी मांडायची, आपल्या बेडरूममधलं लाईफ या कार्यकर्त्याला कसं सांगायचं जो आपल्यासाठी अत्यंत अनोळखी आहे, ज्याला आपण कधीच भेटलेलो नाही आहे. दुसऱ्या बाजूला मात्र तिची जी मैत्रीण आहे या मैत्रिणीने तिला धीर दिला आहे आणि ती तिला म्हणते की समोर बसलेली व्यक्ती ही समुपदेशक आहेत, कार्यकर्ते आहेत, आपल्यासारख्या अनेक केसेस त्यांनी हँडल केलेल्या आहेत, त्यांना तू तुझी जी कैफियत आहे ती कैफियत तू त्यांच्यासमोर मांड. आणि मग साराने लग्नाच्या दिवसापासून आजपर्यंत तिच्या बाबतीमध्ये तिच्या नवऱ्याचं जे वागणं होतं हे त्यांना सांगितलेलं होतं. तिच्या म्हणण्यानुसार तिचा जो नवरा होता हा बाकी व्यक्तिगत आयुष्यामध्ये खूप चांगला माणूस होता, पण मात्र बेडरूममध्ये आल्यानंतर त्याला जी शरीर संबंधाची ओढ होती ही कायमस्वरूपी तशीच राहिलेली होती. सुरुवातीच्या काळामध्ये तिला असं वाटत होतं की 2-3 महिन्यामध्ये एक नवीन ओढ असते तेव्हापर्यंत या सगळ्या गोष्टी ठीक होत्या, पण जसं जसं काळ पुढे गेला तसं तसं मात्र ही ओढ कमी व्हायला पाहिजे होती, ती कमी न होता त्याच्याकडून मात्र दररोज तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले जात होते. ही सगळी कैफियत या साराने सामाजिक कार्यकर्त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांच्यासमोर मांडलेली आहे. आता हे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांचे जे एक वकील मित्र आहेत त्यांना त्या ऑफिसमध्ये तातडीने बोलवून घेतलं आहे आणि त्या वकिलांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. वकिलांनी अत्यंत गंभीर मुद्रेने साराकडे आणि तिच्या मैत्रिणीकडे बघितलं आहे. साराकडे बघून म्हणतात की नवऱ्याने तुमच्यासोबत शरीर संबंध ठेवलेले असतील, जबरदस्ती केलेली असेल तरी देखील भारतीय कायद्यानुसार हा गुन्हा होऊ शकत नाही किंवा हा बलात्कार होऊ शकत नाही. काही वेळासाठी त्या ऑफिसमध्ये शांतता पसरलेली आहे. साराने मान खाली घातलेली आहे. तिचा चेहरा चिंताक्रांत झालेला आहे. ती आपल्याला याच्यातून काहीतरी उत्तर मिळेल म्हणून या सामाजिक कार्यकर्त्यांकडे आलेली होती, पण मात्र आता तिला स्वतःची भ्रमनिराशा होते असं दिसून येत होतं. वकील साहेब म्हणतात IPC कलम 375 अनुच्छेद 2 या अन्वये 18 वर्षेपेक्षा जास्त युवती किंवा तरुणीच्या बाबतीमध्ये जर ती लग्न झालेली असेल आणि नवऱ्यासोबत असलेले शरीर संबंध सहमतीने किंवा बळजबरीने असेल तरी देखील त्याला बलात्कार म्हणता येणार नाही. साराचा उदास आणि केविलवाणा चेहरा बघून वकील साहेब तिच्याकडे रोखून बघतात आणि तिला म्हणतात की तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही, याच्यामध्ये देखील काही तरतुदी अशा आहेत की तुम्ही 2005च्या सुधारणेनुसार तुमच्या नवऱ्याच्या विरोधामध्ये घरेलू हिंसा किंवा क्रूरता, लैंगिक अत्याचार याच्या अंतर्गत पोलिसांमध्ये दाद मागू शकता. आणि जर का गुन्हा सिद्ध झाला तर प्रोटेक्शन ऑर्डर, रेसिडेन्शियल ऑर्डर आणि कम्पेन्सेशन, याचाच अर्थ तुम्हाला तुमचा नवरा तुमच्या घरातून बाहेर काढू शकत नाही, तुम्हाला त्याला कम्पेन्सेशन स्वरूपामध्ये आर्थिक मदत द्यावी लागेल. त्याचबरोबर प्रोटेक्शन कायदा म्हणजे तुमचं संरक्षण देखील कायद्यामार्फत करता येईल, अशा स्वरूपाची सुविधा कोर्टामार्फत केली गेलेली आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर तिला भरोसा वाटला. वकील साहेब म्हणतात की तुमच्या शरीरावरती आणि तुमच्या इच्छांवरती तुमचा नवरा असेल तरी देखील हक्क गाजवू शकत नाही. तुम्ही तातडीने 100 किंवा 1091 या क्रमांकावरती फोन करून तातडीची मदत देखील घेऊ शकता. आता हे सगळं ऐकून साराला दिलासा वाटलेला आहे किंवा आपण जर का कोर्टाची पायरी चढलो, पोलिसांकडे गेलो तर आज ना उद्या आपल्याला न्याय मिळेल हे ऐकून तिला बरं वाटलेलं आहे. दुसऱ्या दिवशी साराने आणि तिच्या मैत्रिणीने आपल्या नवऱ्याला या सामाजिक कार्यकर्त्यांच्या ऑफिसमध्ये त्याचबरोबर या वकिलांसमोर उभं केलेलं आहे आणि या वकिलांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याला योग्य प्रकारे समुपदेशन केलं आहे की बाबा रे, या सगळ्या अटी आणि या सगळे कायदे आजही अस्तित्वामध्ये आहेत, ज्याच्यामागे तुला गंभीरात गंभीर आणि मोठ्यात मोठी अशी शिक्षा होऊ शकते, तुझी नोकरी जाऊ शकते. या सगळ्या गोष्टी त्या नवऱ्याला त्यांनी सविस्तरपणे समजवलेल्या आहेत आणि सँडीने देखील या सगळ्या गोष्टी मान्य केल्यात आणि दोघांनीही इथून पुढचा संसार सुखाने करायचा ठरवलेला आहे. एकमेकांच्या आयुष्यामध्ये नव्याने पदार्पण केलेलं आहे आणि यापुढे मात्र सँडीने एकदाही साराच्या मनाविरुद्ध तिच्यावरती जबरदस्ती केली नाही किंवा तिच्या इच्छांचा त्याने सदैव सन्मान ठेवला. आपल्या बायकोच्या इच्छेचा मान ठेवून हा मात्र इथून पुढचं आयुष्य सुखाने जगतो. या सगळ्या गंभीर विषयावरती जागृती निर्माण करण्यासाठी हा व्हिडिओ केलेला होता. तर हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करा आणि जनजागृती करण्यासाठी आपल्या चॅनलला मदत करा. धन्यवाद. भेटूया नवीन क्राईम स्टोरीमध्ये. काळजी घ्या.